नमस्कार. आत्ता मी ऑनलाईन आलेली आहे ती तुम्हाला काही महत्वाचे संदेश देण्याकरता, आणि ते म्हणजे जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्याची दोनही अंग, जसं आपल्याला दोन्ही हात असणं, दोन्ही पाय असणं, चालताना दोनही पाय जर बरोबर असतील तरच आपण चालू शकतो, बरोबर? मग आपल्या आयुष्याचा एक पाय असतो आपला व्यवसाय, दुसरा पाय असतो आपलं मानसिक स्थैर्य, त्याच्याच बरोबर आपला एक हात असतो आपली आध्यात्मिक प्रगती आणि दुसरा हात असतो आपलं कम्युनिकेशन, म्हणजे आपण लोकांशी जे बोलतो ते आणि त्याच्यामुळे आलेली नाती. आता जोपर्यंत हे सर्व चारही अंग व्यवस्थित नसतात तोपर्यंत माणूस यशस्वी कसा होणार? मग माणसं जनरली एकच गोष्ट काहीतरी चांगली करतात आणि म्हणतात की हो, मी आयुष्यात यशस्वी होणार. फार फार तर दोन गोष्टी करतात, पण या चारही गोष्टी उत्तम असणं हे आवश्यक आहे. आणि या सगळ्या करण्याकरता म्हणून आमची माझी सिरियसली इच्छा आहे, आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रत्येक मराठी माणसाने निदान निदान करोडपती बनावं. जर ऑलरेडी करोडपती असेल तर त्यांनी कमीत कमी दहा पंधरा करोड पर्यंतच तरी मजल गाठली पाहिजे, आणि त्याच्याही पेक्षा जास्तची प्रॉपर्टी असेल तरी जी आहे त्याच्या दहा पट तरी कमीत कमी वाढवा, अशी प्रत्येक मराठी माणसाला विनंती. कारण जोपर्यंत मराठी माणूस सुपर पॉवर होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्र होणार नाही. सध्या लोक पॉलिटिकल पार्टी ह्याव त्याव सगळं बघत असतात, पण स्वतःला स्ट्रॉंग बनवणं याचा कोणीच विचार करत नाही. नको का करायला? तो करायला पाहिजे ना. मग तो करण्याकरता आम्ही तुमच्याकरता एक अतिशय साधा सिंपल कार्यक्रम म्हणजे ट्रेनिंग प्रोग्राम आणलेला आहे, आणि तो आहे अनस्टॉपेबल you. म्हणजे काय, आयुष्यामध्ये कुठेही थांबावं न लागता.
तुम्ही पुढे जाऊ शकला पाहिजे. आता काय, नेहमी आयुष्य स्मूथ साधं असं कधीच नसतं नाही, पण आयुष्याचा प्रत्येक खाच खळगा हा तुम्हाला प्रगतीकडे घेऊन गेला पाहिजे. ही क्षमता जेव्हा तुमच्याकडे येते त्यावेळेला तुम्ही तुमच्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला thank you म्हणून त्याच्या पुढे जाता. आणि जेव्हा आपण असं करू शकतो त्या आणि त्याच वेळेला आपण मजबूत होतो. कारण काय, मी नेहमी लोकांना म्हणते की भाई आग से तो हर किसी को गुजरना पड़ता है. कोयला होता है जल जाता है, उसकी राख बन जाती है. सोना होता है चमक उठता है. हमने तय करना है हमें कोयला बनके रहना है या सोना बनना. याप्रमाणे आपल्यामधलं खरं सोनं चमकवता यावं यासाठी म्हणून आम्ही अनस्टॉपेबल you या नावाचा पूर्ण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आणलाय. आणि हा जो पूर्ण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे त्याची आणखीन विशेष म्हणजे हो, त्यातले व्हिडिओज चोवीस लेसन आहेत, चोवीस पाच पाच दहा दहा मिनिटाचे व्हिडिओज आहेत, हे इंग्लिशमध्ये आहेत, पण जे डिस्क्रिप्शन आहे ते सगळं तुम्ही मराठीत पण वाचू शकता. आणि हे देणारी माणसं कोण आहेत विचार करा. एक तर मी स्वतः आहे जी गेली चाळीस वर्ष मानसशास्त्र शिकवतीये, गेली तीस वर्ष आध्यात्मिक दृष्ट्या तुम्ही कसं प्रगत व्हावं हे शिकवतीये, कम्युनिकेशन स्किल्स गेली चाळीस वर्ष शिकवतीये, त्याच्याबरोबर उत्तम नाती कशी ठेव सांभाळायची हे शिकवतीये, आणि सायकॉलॉजी तर आहेच. हे सगळं मी स्वतः करते. पण हे झालं माझ्या बाबतीत. आणि दुसरे तुमचे ट्रेनर आहेत ज्यांनी विको लॅबोरेटरीज ही कंपनी जी बहात्तर वर्ष जुनी कंपनी आहे आणि विको कोणाला माहित नाही हो, प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक भारतीयाला विको माहिती आहे. या विको कंपनीला गेली चाळीस वर्ष विको बरोबर काम करणारे आणि सध्याचे विकोचे संचालक संजीव पेंढारकर ते माझ्या बरोबर असणार आहेत की आम्ही दोघांनी मिळून हा अनस्टॉपेबल you हा कार्यक्रम तुमच्याकरता आणलाय.
मग त्याच्याकरता लॉग इन नाही करणार तुम्ही? करणार ना? काय करायचंय? Multiversity of success dot in या वेबसाईटवर जायचंय. ही माझी स्वतःची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जायचंय. हे ऑनलाईन ट्रेनिंग पोर्टल आहे. तिथे तुम्ही लॉग इन करायचंय. तुम्हाला मेल येईल व्हेरिफिकेशनचा, तो व्हेरीफाय करायचं, कन्फर्म करायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा लॉग इन करायचं व्हेरिफिकेशन करून. मग अनस्टॉपेबल you वर जायचं, तो ट्रेनिंग प्रोग्राम विकत घ्यायचा. त्या साईटला खाली इंग्लिश असेल, इंग्लिश ठेवायचं असेल तर इंग्लिश ठेवा, वाटलं तर त्याच्यातून मराठी सिलेक्ट करा. पूर्ण वेबसाईट मराठीत दिसेल, ती बघा आणि एक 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 लेसन करत जा. अगदी गोल सेटिंग कसं करायचं इथपासून ते उत्तम पद्धतीने सेल्फ अनालिसिस करायचं कसं करायचं इथपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यामध्ये शिकायला मिळतील अत्यंत सोप्या पद्धतीत. आणि अर्थात हे सगळं करणं हे प्रत्येक व्यावसायिकाकरता आणि प्रत्येक व्यक्तीकरता अतिशय गरजेचं आहे. कारण तुम्ही व्यवसाय नसाल करत, समजा व्यावसायिक कुटुंब असलं किंवा काहीही, पण तुम्ही नाही व्यवसाय करत, परफेक्टली ऑल राईट बाबा, पण घरातले घरातलं वातावरण उत्तम ठेवणं, घरातल्या लोकांशी नाती नीट ठेवणं, मन शांत ठेवणं, हे तर तुम्हाला पाहिजे ना. आणि त्याचबरोबर गृहिणी असेल तर बाबा निदान महिन्याचा ताळमेळ बसवायचा कसा, एवढ्यापुरता तरी व्यवहार लागतोच ना, तुम्ही कमवत नसलात तरी. मग त्याच्यातही गोल सेटिंग पासून सगळं प्लॅनिंग लागतंच, जे धंद्यात लागतं. अंडरस्टँड वन थिंग की घर सांभाळणं हा सुद्धा फुल टाइम धंदा असतो, व्यवसाय असतो. ही गोष्ट विसरू नका. नाहीतर बऱ्याचशा गृहिणी त्यांना विचारलं तुम्ही काय करता, मी काय नाही करत बाबा, मी घरीच आहे, हे उत्तर मिळेल. नाही, चुकीचं आहे हे उत्तर. तुम्ही काही नाही करत बाबा नव्हे, तुम्ही खूप काही करता बाबा, कारण तुम्ही घर सांभाळता. लक्षात घ्या. तेव्हा या सगळ्या गोष्टी यांचं भान ठेवा. ताबडतोब अनस्टॉपेबल you हा ट्रेनिंग प्रोग्राम घ्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला सक्षम बनायचंय, सक्षम हिंदू बनायचंय, मला समर्थ बनायचंय, हे सगळं कायम लक्षात ठेवा. ओके. आणि एक लक्षात घ्या, मी जेव्हा हिंदू किंवा भारतीय म्हणतीये मराठी माणसाला, त्यावेळेला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मला माहित नसेल तर मी सांगते की धर्म हा जो असतो तो तुम्ही कोणाची पूजा करता याच्यावर असतो असं लोकांचा समज, लोकांचा समज. प्रत्यक्षात धर्म म्हणजे तुमचा मूळ स्वभाव आणि तुमची आचारसरणी, विचारसरणी हा धर्म. माझ्या माहितीमध्ये कित्येक कित्येक मुसलमान लोक हे मनापासून देवळात जाऊन हात जोडतात हे मी पाहिलेलं आहे. कित्येक ख्रिश्चन लोक मनापासून देवळात जाऊन हात जोडतात. का? त्यांना चांगलं वाटतं, मनाला शांती वाटते. पण त्याच्याच बरोबर आपली सगळी धार्मिक पुस्तकं पाहिली. मी आपले तर वेद वाचलेले आहेत, भगवद्गीता वाचलेली आहे, आणखीन त्याच्यावर तर मी बोलूही शकते, तो पूर्ण वेगळा विषय आहे. वेद वाचले, पुराण वाचली, पण त्याच्याच बरोबर मी कुराण पण वाचलंय आणि बायबल पण वाचलंय. आणि सगळीकडे म्हटलं जातं की जो त्या निर्गुण निराकार परमेश्वराला मानतो तो खरा, त्यांचा जो धर्म आहे त्या धर्मात. मग असंच आपणही म्हणू शकतो. हा विचार करा. म्हणजे हिंदुस्थानामध्ये राहणारा, भारतात राहणारा प्रत्येक भारतीय आणि प्रत्येक व्यक्तीला सक्षम करणं हे आमचं ध्येय. मला वाटतं स्वतःला सक्षम करणं एवढं जरी तुमचं ध्येय राहिलं तरीही हे जेवढा वेळ मी बोलले ते बोलणं सत्कारणी लागलं असं म्हणता येईल, नाही का? बरोबर ना?